जरांगेंपाठोपाठ ओबीसी आंदोलकही आक्रमक झालेत. अंतरवालीत जाऊन उपोषण करणार आहे असं ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी इशारा दिलाय. जरांगेंपाठोपाठ ओबीसी आंदोलकही आक्रमक झालेत. अंतरवालीत जाऊन उपोषण करणार असं ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे म्हणाले, तर त्यांनी असा इशारा दिलाय.
आम्ही संविधानिक मार्गाने निवेदन दिलं, आम्ही परमिशन मागितली. जरांगेंनी त्यांना निवेदन सुद्धा दिलेलं नाही प्रशासनाला, परंतु जरांगेला जागा मिळते, जरांगेला बसू देतात आणि आम्ही निवेदन देऊन आम्ही संविधानिक मार्गाने आंदोलन करणारे कार्यकर्ते असताना आजपर्यंत माझ्यावर कुठलाही अद्याप गुन्हा दाखल नाही, तरीसुद्धा मला तिथं जाऊ दिलं नाही, मला इथं अडवण्याचं काम केलं. ह्या गोष्टीचं सर्व ओबीसी समाजाला कुठेतरी ओबीसी समाजाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे. ओबीसी समाजाच्या पाठीत खंजीर खुपसण्यासाठी हे केलेलं मोठं षडयंत्र आहे. आज जरी आम्हाला उपोषणापासून वापस पाठवलं तर आम्ही पुन्हा उपोषणाला बसू. आम्ही आमच्या उपोषणावर ठाम आहोत. आम्ही पुन्हा सुद्धा इथं उपोषणाला बसण्यासाठी येणार आहोत आणि आम्ही आंतरवाली सराटीत पुन्हा जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे आम-, आम्ही आमच्या उपोषणावर ठाम आहोत. आम्ही दोन दिवस थांबू, परंतु आम्ही आंतरवाली सराटीत दोन दिवसाच्या नंतर जाण्याचा प्रयत्न करणार आहोत, जाणार आहोत आणि आंतरवाली सराटीतच उपोषण करणार आहोत.